यंदाची अक्षय तृतीया साजरी करा नवीन गृह खरेदीनी. आम्ही घेऊन आलोय तुमच्या स्वप्नातलं घर. आजच बुक करा. कर्जतच्या मध्यवर्ती ठिकाणी उभारलेलं भव्य आणि देखणं टॉवर. 1, 2 आणि 3 BHK flats, दुकानं आणि ऑफिसेस यांसाठी उत्तम पर्याय. सर्व काही अवघ्या काही मिनिटांवर. Railway station, bus depot, hospitals, शाळा, कॉलेजेस आणि सर्व प्रमुख बँका फक्त 5 ते 10 मिनिटांवर. अद्वितीय सुविधा, 24 तास पाणी, safety gate, garden, parking, lift, club house, सर्व काही तुमच्या सोयीसाठी. आजच संपर्क करा 8433790025, 8433790030. गजवक्र हाईट्स, फक्त घर नव्हे, हे आहे एक स्मार्ट आणि सुखद आयुष्य.
नमस्कार. एका आजीची गोष्ट या पुस्तकाच्या निमित्ताने माझे सन्मित्र विकास यांच्या वेगळ्या कारकिर्दीचा जी सुरुवात होते त्या सुरुवातीचे साक्षीदार होण्यासाठी आपण सगळेजण या कार्यक्रमाच्या निमित्ताने जमलेलो आहोत. एक पत्रकार बातम्यांच्या विश्वातून वेगळ्या पद्धतीने पुस्तकांच्या विश्वात प्रवेश करत आहे, हा आम्हा सगळ्यांसाठी आनंदाचा क्षण आहे. त्यामुळे विकास त्यासाठी अभिनंदन करतो. इथे आलेल्या सगळ्या मान्यवरांचं विकास ज्या पद्धतीने स्वागत करत होता ते सगळं मी बाहेर असताना बघितलं आणि त्यावेळेस वाटलं की हमें लगता था हम ही चाहते हैं आपको, मगर विकास आपके चाहने वालों का तो काफिला निकला. सोचा शिकायत करूँ इस बात की खुदा से, हाय कमबख्त वो भी आपका चाहने वाला निकला. विकासने आता त्यांच्या पुस्तकाचं जे अभिवाचन झालं त्या अभिवाचनामध्ये आपल्याला भाषाशैली कळली, लेखनाची पद्धत कळली. 13व्या शतकामध्ये ज्ञानेश्वरांनी कसं लिहिलं पाहिजे असं सांगून ठेवलेलं आहे. साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. आणि तशाच पद्धतीने साधं सोपं लिहिण्याचा प्रयत्न विकास तुम्ही केला आणि आपल्या प्रस्तावनेमध्ये तो विषय तुम्ही मुद्दाम छेडला की मी लिहिलं, मला जसं वाटलं तसं लिहिलं. परंतु जेव्हा माणूस अभिव्यक्त होत असतो, स्वतःला व्यक्त करत असतो, त्यावेळेस त्याच्या अंतर्मनातल्या ज्या भावना संवेदना असतात त्या संवेदना वेगळ्या पद्धतीने समाजासमोर येत असतात. त्यामुळे एकीकडे पत्रकारितेमध्ये जहालपणे लिहिणं आणि दुसरीकडे साहित्यिक म्हणून मवाळपणे लिहिणं हा एक जो फरक आहे, हा दोन वेगळे फरक आहेत. कारण पत्रकार म्हणून लिहित असताना तुकारामांचाच वारसा पुढे ठेवावा लागतो, त्यांचाच त्यांनी जे शब्दांचं महत्त्व सांगून ठेवलेलं आहे, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्ने करू, शब्द आम्हा जीवीचे जीवन, शब्दे वाटू जन जनलोका, तुका म्हणे केला शब्दची हा देव देव, शब्दची गौरव पूजा करू. तर तशा पद्धतीने पत्रकारितेतून वाटचाल करत असताना तुम्ही हा जो चांगला मार्ग निवडलेला आहे आणि अजून 5 पुस्तकं तुमची येत आहेत आणि त्यासाठी आपल्याला सगळ्यांना आधीच आमंत्रण दिलेलं आहे, त्यामुळे मी फार काही बोलत नाही. त्यांच्या पुढील वाटचालीला शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.